जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या दुय्यम बाजारपेठ आवार ओतूर तसेच मुख्य बाजार आवार जुन्नर येथील कांदा व बटाट्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात दुय्यम बाजारपेठ ओतूर येथील दिनांक 14 एप्रिल 2019च्या कांद्याचे बाजारभाव. एकूण कांद्याची पिशवी 37,267 एवढी आवक झाली. त्याला एक नंबर कांद्याला 80 ते 90 रुपये, दोन नंबर कांद्याला 60 ते 80 रुपये व तीन नंबर कांद्याला 30 ते 60 रुपये, चार नंबर कांद्याला 10 ते 30 रुपये याप्रमाणे प्रति 10 किलो याप्रमाणे बाजारभाव मिळाले. बटाट्या पिशवी एकूण 287 आवक झाली. त्याला बाजारभाव 50 ते 120 प्रति 10 किलो याप्रमाणे मिळाले. आता पाहूयात मुख्य बाजार आवार जुन्नर येथील कांद्याचे व बटाट्याचे बाजारभाव. दिनांक 14 एप्रिल 2019चे एकूण कांदा पिशवी आवक 11,127 झाली. एक नंबर कांद्याला 80 ते 91 रुपये, दोन नंबर कांद्याला 60 ते 80 रुपये व तीन नंबर कांद्याला 40 ते 60 रुपये याप्रमाणे प्रति 10 किलो बाजारभाव मिळाले. बटाट्याची एकूण आवक पिशवी 914 झाली. त्याला बाजारभाव 70 ते 130 याप्रमाणे मिळाले व लसूण पिशवी 14 आवक झाली. त्याला बाजारभाव 350 ते 450 प्रति 10 किलो याप्रमाणे मिळाले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.